परभणी येथील घटनेच्या निषेधार्थ जालन्यात आंबेडकरी संघटनांची निषेध रॅली. शहरातील मामा चौक ते अंबड चौफुल्ली दरम्यान काढण्यात आली भव्य रॅली. जोरदार घोषणाबाजीने परिसर दणाणला. परभणी येथील घटनेचा निषेध नोंदवत मयत somnath suryawanshi यांना न्याय मिळण्याची मागणी. परभणी घटनेच्या निषेधार्थ जालन्यात आंबेडकरी संघटनांनी निषेध रॅली काढली आहे. शहरातील मामा चौक ते अंबड चौफुल्ली दरम्यान ही भव्य रॅली काढण्यात आली आहे. यावेळी परभणी येथील घटनेचा निषेध व्यक्त करत मयत somnath suryawanshi यांना न्याय मिळण्याची मागणी आंबेडकरी जनतेने केली आहे. यावेळी जोरदार घोषणाबाजीने परिसर दणाणून गेला होता. यावेळी उपस्थित आमदार अर्जुन खोतकर, माजी आमदार कैलास गोरंट्याल, अण्णासाहेब चितेकर, संदीप खरात आदी विविध संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
मला सांगा, परभणीच्या घटनेच्या निषेधार्थ जे आहे आज तुम्ही शांतता रॅली काढली, कुठून काढली, काय नाही, कुठं समोर?
आज आम्ही परभणी येथील घटनेचा निषेध म्हणून सनी जालना शहरातून जी शांतता रॅली काढली, ही मामा चौक इथून निघून सनी मेन रोड सुभाष रोडने आणि सराफा गल्लीतून पानवेशीमध्ये येऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून सनी या इथं नूतन वसाहत अंबड चौफुली इथं समारोप करण्यात आलेला आहे. आम्ही सर्व आंबेडकरी समाजाच्या वतीने जो मयत झालेला आहे somnath suryawanshi, पोलीसच्या मारहाणीत मयत झालेला आहे, त्याला जे मारहाण करणारे जे पोलीस PI जो आहे घोरबंड, त्याचं निलंबनच नाही तर त्याच्यावर 302 सारखा गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्यात यावी. आणि जे कोणी पोलीस कर्मचारी असतील, ज्या अधिकाऱ्याने कोणत्या ऑपरेशनचं जे आदेश दिला असेल या अधिकाऱ्यावरही 302चा गुन्हा दाखल करून सनी त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी. या मागणीसाठी हा तमाम आंबेडकरी समाज आज इथे जमा झालेला आहे. अंबादास चितेकर, जालना.